On the occasion of the birthday of Prithviraj Baba Deshmukh, we are scheduling the Bailgada Sharyat on the ground here, on this ground. So all the care is taken. That much.
Okay, thank you. तर मित्रांनो नमस्कार. आज आपण सांगली जिल्ह्यातील पलूस तालुक्यातील दुधोंडी या गावी आलो आहोत आणि येथे उद्या रविवार भव्य असं एक बैलगाडा शर्यत होणार आहे. ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान आहे. तर आपल्यासोबत सर्व आयोजक आणि टीम आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
पांडुरंग भगवान घाडगे.
तर दादा काय सांगाल, पहिल्यांदा उद्या एक भव्य असं बैलगाडा शर्यत आपल्या गावात होत आहे, कशाबद्दल म्हणजे मैदान कशाबद्दल होत आहे, काय सांगाल?
पृथ्वीराज बाबा यांच्या वाढदिवसानिमित्त बैलगाडीच्या शर्यती श्री पांडुरंग भगवान घाडगे यांच्या मार्फत ठेवलेले आहे. तर उद्या रविवार किती ना काय तारीख 6 तारखेला उद्या मैदान हे इथं बैलगाडीच्या शर्यती चालू होणार आहे.
नक्कीच. आता मला बक्षिसाचं स्वरूप सांगा, पहिला 1 नंबर पासून सर्व बक्षिसाचं स्वरूप सांगा.
बक्षिसाचं स्वरूप आहे, पहिलं प्रथम क्रमांक आहे 3,33,333 रुपये. द्वितीय क्रमांक आहे 2,22,222 रुपये. तृतीय क्रमांक आहे 1,11,111 रुपये. परत चौथा क्रमांक आहे 55,555. पाचवा क्रमांक आहे 30,333 रुपये, 33,333 रुपये, 22,222 रुपये आणि 11,111 रुपये.
नक्कीच. आपल्या मैदानात साधारणतः फाटी किती आहेत?
फाट्या 10 आहेत आणि पल्ला 800 फूट आहे करेक्ट, बरळ्याचं रान आहे. फाट्या 14 फूट आहे अंतर फाट्यांचं.
14 आणि आता नोंदणी बद्दल सांगा मला. नोंदणी आता तुमची चालूच असेल, कुठपर्यंत नोंदणी आली काय?
हो. ऑनलाईन नोंद चालू आहे आता, पण 2 दिवसा पाठीमाग पाऊस झाला होता, त्याच्यामुळे जरा नोंद हे आहे, पण आज कालपासून नोंद चालू झालेली आहे. 100-150 गाडी झाली आहे नोंद.
आणि आपलं प्रवेश फी किती आहे?
प्रवेश फी सर्वसामान्य बैलगाडी शर्यती बैलगाडी मालकाला परवडावी अशी आम्ही 1,500 रुपये प्रवेश फी ठेवलेली आहे.
बरं. आता एवढं मोठं मैदान आहे आपलं, तर काय सांगाल बैलगाडा शर्यत मालकांना काय सांगाल तुम्ही, काय आव्हान द्याल?
आम्ही सर्वसामान्य बैलगाडी मालकांचा विचार केलाय, 1500 रुपये प्रवेश फी ठेवलेली आहे. आणि तरी सर्वांनी आम्हाला सहकार्य करावं, सगळ्यांनी वेळेत ऑनलाईन नोंद करून आम्हाला सहकार्य करावं. मैदान अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या नियमानुसार होणार आहे. पुढं पल्ला थांबायला व्यवस्थित ठेवलेला आहे, आम्ही सगळं व्यवस्थित केलेलं आहे.
आपल्या इथं झेंडा पंच म्हणून कोण असणार आहे?
झेंडा पण सलीमभाई तोंडोले आणि आशिफभाई जयराम स्वामी वडगावचे आहेत.
आणि समालोचक?
समालोचक रणजित बनसोडे, विजय यादव रामापूर आणि पप्पू शेठ सूर्यवंशी वांगी.
आता आपल्या मैदानात आजूबाजूला बैलांना दुखापत होण्यासारखं काही नाहीये, म्हणजे विहीर, ओढे, नाले वगैरे असं काय?
काय काय काही सुद्धा नाही.
बर. आता साधारणतः मैदान आपलं कधी सुरू होईल काय?
बरोबर 9ला पहिला गट खाली पळायला जाणार आहे.
बर. आणि गट म्हणजे कधी निघणार? उद्या सकाळी निघणार का संध्याकाळी निघणार काय?
ती काय आता कमिटी देत आहे, शक्यतो आम्ही ऑनलाईनच काढणार आहे संध्याकाळी, पण बघूया कसं होतंय.
काय सांगाल मैदानाबद्दल तुम्ही काय सांगाल? या मैदानाची खासियत म्हणजे कशाबद्दलचं मैदान आहे, काय सांगाल तुम्ही?
ते भिलवडी वांगे पलूस कडेगाव तालुक्याचे माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त पांडुरंग भगवान घाडगे तुपारी, जय भवानी उद्योग समूह तुपारी, जमुनाबाई कुस्ती संकुल तुपारी यांच्या वतीनं हे बाबांच्या प्रेमापोटी त्यांनी मैदान ठेवलेलं आहे. बक्षिसाची रक्कम आमच्या तालुक्यातलं पश्चिम महाराष्ट्रातलं सर्वात मोठं मैदान आहे.
बक्षिसाचं स्वरूप तर सांगितलं, अजून तुम्ही बक्षीस काय ढाली वगैरे देणार आहे का?
गटपास होणाऱ्या प्रत्येक गाडीला आम्ही सन्मान चिन्ह देणार आहे आणि ढाली आहेतच, प्रत्येक बक्षिसाला ढाली आहेच.
बर. बर. आता तुम्ही म्हटलं की सर्वसामान्यांचा विचार केलाय, तर सर्वसामान्य बैलगाडी मालकांना तुम्ही काय सांगाल, म्हणजे जास्तीत जास्त उपस्थित राहण्यासाठी काय सांगाल?
सर्वांनी आपलं आपलं मैदान आहे म्हणून सर्वांनी ऑनलाईन नोंद करून आम्हाला सहकार्य करून सगळ्यांनी उपस्थित राहावं.
आणि महत्वाचं म्हणजे प्रेक्षक खूप असतात बघायला, कारण सांगली जिल्ह्यातील आवर्जून प्रेक्षक बैलगाडी शर्यत बघायला येतात, मग त्यांची तुम्ही सोय कशी केली, काय केले?
कुणालाही दुखापत होऊ नये म्हणून आपलं मला वाटतं महाराष्ट्रातलंच पहिलंच मैदान असं आहे की आम्ही पूर्ण फाटीला बॅरिकेटिंग केलेलं आहे. 800 फूट पल्ला ठेवला आहे, 800 फूट बॅरिकेटिंग दोन्ही बाजून आहे, त्यामुळे कुणालाही दुखापत होऊ नये म्हणून.
आणि व्यावसायिक भरपूर येतात मैदानामध्ये, हॉटेल व्यावसायिक असतील तर त्यांच्यासाठी सोय कशी केली, म्हणजे ते कुठे त्यांना सगळी सोय केली आहे काय?
त्यांना बरोबर आम्ही स्टेजच्या उजव्या बाजूला डाव्या बाजूला दोन्ही साईडला भरपूर जागा ठेवलेली आहे आणि पुढे पण दाखवा तिकडचं ते जागा मोकळी, बैल थांबाय बांधायला.
ज्या बैलगाडी ज्यावेळी येतील मैदानात त्यावेळी त्यांना मैदानात गाडी यायला एंट्री नसेल, म्हणजे मैदानाच्या पलीकडे सगळ्या गाड्या राहतील.
हो हो हो,
तर हे जे मैदान होणार आहे ते अखिल भारतीय बैलगाडा नियमानुसार होणार आहे का?
परमिशन मिळालेलं आहे, परमिशन काढले आम्ही आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसारच होणार आहे मैदान.
आणि लॉबी टचचा तुमचा निकाल कसा असणार काय?
लॉबीटचा निकाल पलटीला निकाल नाही, तासातनं बैल पळाला तर निकाल आहे.
बर. आणि आणि काय सांगाल मैदानाबद्दल, खासियत काय सांगाल? आणि मैदानामध्ये म्हणजे आता काळ्या मातीचं रान आहे, म्हणजे पळण्यासाठी कसं वाटतं, काय सांगाल?
अतिशय म्हणजे चांगलं मैदान आहे. आम्ही पण मैदानातलीच माणसं आहे. बैलांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही अशी फाटी आहे. 14 फूट फाटी आपण ठेवलेली आहे. फाटी सुगळे आहे, त्याच्यामुळे शक्यतो लॉबी टचचा प्रश्नच काही येणार नाही.
आणि प्रवेश फी किती आहे म्हटलं आपली?
प्रवेश फी 1500 रुपये फक्त ठेवलेले आहे, सर्वसामान्य माणसाला परवडेल अशी.
आणि मैदान उजेडात घेण्यासाठी काय प्रयत्न कराल?
आम्ही 5:30ला फायनल होणार म्हणजे होणारच. आम्ही कोणाची वाट बघणार नाही बाबा. बैल मालकांनी पण आम्हाला सहकार्य करावं, वेळेत गाड्या झोपून सहकार्य करावं.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
माझं नाव भगतसिंग युवराज गाडगे.
काय सांगाल, उद्याचं एक भव्य असं मैदान आहे, काय मैदानाबद्दल काय सांगाल आणि बैलगाडी मालकांना, चालकांना आणि शर्यत शौकीनांना काय सांगाल?
आपण हा मैदान पृथ्वीराज बाबा देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त ठेवलेला आहे. उद्या सर्व जे आपले गाडी चालक असतील त्यांचा स्वागतही आपण चांगल्या पद्धतीने करू व इथं आपल्या काही मैदानावर जे जे गाड्या पळतील त्यांना काही दुःख होऊ नये म्हणून आम्ही भरपूर व्यवस्था केलेली आहे. धन्यवाद.
नक्कीच, शुभेच्छा तुम्हाला. दादा, तुम्ही काय सांगाल, मैदानाबद्दल काय सांगाल, काय आव्हान कराल बैलगाडा चालकांना, मालकांना?
बैलगाडा चालकाला आम्ही एकच आवाहन करणार की हा मैदान सर्वसामान्य बैलगाडा मालकांसाठी केलेला आहे, त्यामुळे आमची प्रवेश फी फक्त 1500 आहे. तर बैलगाड्यांना माझं एकच आव्हान आहे, त्या सगळ्यांनी आम्हाला सहकार्य करावं आणि हे लवकरात लवकर मैदानात पोहोचावं.
नक्कीच दादा, तुम्हाला शुभेच्छा. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय नाव तुझं?
Yashvardhan Ghadge.
काय सांगशील उद्याच्या मैदानाबद्दल, काय सांगशील?
On the occasion of the birthday of Prithviraj Baba Deshmukh, we are scheduling the Bailgada Sharyat on the ground here, on this ground. So all the care is taken. That much.
Okay, thank you.